एकदा अशीच सकाळ होती. चिंकी नावाची एक लहानशी उत्साही मुलगी आकाशाकडे बघत होती. तेव्हाच तिच्या डोळ्यांसमोर एक सुंदर इंद्रधनुष्य उठलं. चिंकी आनंदाने ओरडली, "आई, बघ ना, किती रंगीबेरंगी इंद्रधनुष्य!" तिच्या डोक्यात एक कल्पना आली. प्रत्येक रंगाशी एक खेळ खेळायचा. हे लाल रंग म्हणजे माझं आवडतं सफरचंद. निळा म्हणजे आकाश, जिथे मी उडायचं स्वप्न पाहत असते. आणि हा पिवळा तर अगदी आपल्या सूर्यासारखा. हिरवा म्हणजे झाडं, पानं आणि माझं बागेत खेळणं. जांभळा म्हणजे माझं रंगीत झमकणारं बॉल. प्रत्येक रंग चिंकीला काहीतरी नवीन आठवण करून देतो. ती म्हणाली, "रंगांचं जग खूप सुंदर आहे. निसर्ग आपल्याला खूप काही शिकवतो. रंग फक्त रंग नसतात, ते आठवणी, भावना आणि निसर्गाचं सौंदर्य असतात." रंग फक्त रंग नसतात, ते आठवणी, भावना आणि निसर्गाचं सौंदर्य असतात.